प्राथमिक शाळांमध्ये हिंदी तिसरी भाषा म्हणून शिकवण्याचा निर्णय असणारे दोन जी आर रद्द झाल्यामुळे शिवसेना ठाकरे गटाचा आणि मनसेचा विजयी मेळावा वरळी डोममध्ये संपन्न झालाय. या मेळाव्यामध्ये मराठी आणि मराठी अस्मितेसाठी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे तब्बल वीस वर्षांनी एकत्र आल्यामुळे आजचा दिवस आमच्यासाठी दिवाळी असल्याचं कार्यकर्त्यांनी सांगितलंय. या मेळाव्यानंतर कार्यकर्त्यांमध्ये एकच जल्लोष पाहायला मिळाला. दरम्यान मनसे आणि ठाकरे गटाचे कार्यकर्त्यांनी त्यांच्यासाठी हा दिवस दिवाळी असल्याचं सांगत साजरा केलाय.
घातली. आज मराठी विजय दिवस आहे, काय सांगा त्याबद्दल, काय भावना?
निश्चितच, कारण की जे बाळासाहेबांनी स्वप्न बघितलेलं होतं किंवा या महाराष्ट्रातले मराठी माणूस ज्या अं, दिवसाची वाट बघत होतो तो दिवस आज आला आणि माननीय राजसाहेब आणि उद्धव साहेब एका व्यासपीठावर आले. आणि खरं म्हणजे मी अं, साहेबांनी जसं भाषणामध्ये सांगितलं की देवेंद्र फडणवीसांचे आभार मानावे, कारण की जे इतर कोणी करू शकले नाही ते त्यांच्या जी आरनी करून दाखवलं. आणि कोणी कितीही काही बोलो, आज भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी कितीही बोलो, पण शेवटी जी आर मागे घेणं म्हणजे त्यांनी दोन पावलं मागे घेतलेले आहे आणि त्यांनी दोन पावलं मागे घेतले म्हणून आमचे दोन पावलं पुढे आले असं स्पष्टपणे मी सांगेन.
शंभर टक्के आज अं, बाळासाहेबांचं पण स्वप्न पूर्ण होताना दिसतोय. हा खरं म्हणजे आज एक अं, हा जल्लोष एका सणासारखा साजरा झाला इथं आणि आपल्या आपल्या राज्याची संस्कृती, आपल्या मराठी जपण्यासाठी हे दोन्ही भाऊ एकत्र आले. स्वतःचे हेवेदावे बाजूला ठेवून व महाराष्ट्राच्या विकासासाठी आणि आपली मराठी जपण्यासाठी दोन्ही भाऊ एकत्र आलेले आहेत आणि शंभर टक्के पूर्ण चित्र बदलणार. वर्चस्व पूर्ण महाराष्ट्रात आहे. मराठीचं जितकं वर्चस्व आहे तितकं मनसेचं आणि शिवसेनेचं वर्चस्व आहे.
त्या मेळाव्याने दोन भाऊ म्हणजे ठाकरे बंधू आणि मराठी माणसाची एकजूट आणि ही एकजूट अ, एकत्र मराठी माणूस आल्यानंतर काय घडतं याचा भविष्यातला वेध आहे हा. मग आतापर्यंत महाराष्ट्रात मराठी माणूस जर पेटून उठला की महाराष्ट्राची सत्ता सुद्धा काबीज करतो आणि तोच अ, मराठी माणूस देशाची पण सत्ता घेण्यासाठी मागे पुढे बघणार नाही, हे आजच्या मेळाव्याने पुढे भविष्यात स्पष्ट होईल.
आज मुंबईमध्ये मराठी माणसाचा साधारणतः काय जो तुम्हाला मतदान करू शकतो?
साधारण पस्तीस ते चाळीस टक्के मराठी माणूस अजूनही अ, शिल्लक आहे आणि तो जर एकत्र झाला तर एवढा टक्का कुठल्याही इतर अ, भाषिक किंवा अ, इतर प्रांतीय अ, लोकांचा नाहीये आणि तो एकत्र जर झाला तर मराठीत मराठी माणसाची एकजूट होऊन सत्ता नक्की महा- मुंबई महानगरपालिका आणि महाराष्ट्रात येऊ शकते.
Thank you.
विजय दिवस आहे, दोन्ही भावंड एकत्र आलेत, काय सांगा?
आम्ही खूप व- वर्षापासून ह्या गोष्टीची अ, हे ब- ब- वाट बघत होतो आणि ते शेवटी झालं, ती आमची इच्छा पूर्ण झाली. आज दोन्ही भाऊ एकत्र आले आणि इतकं सुंदर वाटलं ना की खूपच छान वाटलं. आणि असंच गरज आहे आपल्या महाराष्ट्राला की हे दोन्ही भाऊ एकत्र येऊन महाराष्ट्रावरती येऊ देत, कारण का बाकीच्यांच्या कोणाचं आम्हाला हे नाहीये, पण जे शिवसेना आमचे बाळासाहेब ठाकरेंची आहे करू शकते, हिंदू हृदय सम्राट आम्ही त्यांना बोलतो, ते त्यासाठीच बोलतो की त्यांचीच हे आहे. आणि त्यामुळे आम्हाला अतिशय आनंद झालेला आहे की तो आमचा आनंद आम्ही सांगू दाखवू शकत नाही, इतका सुंदर आनंद झालेला आहे. आम्ही मुंबईतूनच आलेले आहोत. मुंबईत आम्ही दहिसरमधनं, शाखा क्रमांक सात.
पार पडलाय, काय भावना आहेत, काय सांगाल?
ताई, आम्ही वा- वाशिमवरून आलेलो, वाशिम अं, मा- विदर्भ. आणि आज जे बाळासाहेबांचं स्वप्न होतं, आज हे साकार झालेले वीस वर्षानंतर आणि मराठी माणूस एकवटलेला आहे आणि पूर्ण महाराष्ट्राची ताकद आता ही मराठी माणसामध्ये आलेली आहे. त्या कारणानं समोरच्या ज्या इलेक्शन आहेत त्या इलेक्शन मध्ये वार्डाचा असो की महानगरपालिकेचा असो की विधानसभेचा असो, याच्यामध्ये हजार ते दोन हजार मतांनी जो फरक पडत होता तो भरपूर आता फरक आहे. दोन्ही भावामुळे निघून येणार आहे आणि ठाकरेच ब्रँड चालणार आहे, एकमेव ठाकरे.
तुमचं नाव काय?
ज्ञानेश्वर जाधव.
झालंय, काय सांगाल?
आम्ही ॲक्च्युअली आलो, रायगडहून आलेलो आहे, तालुका रोहा. तर हे पहा, हे मराठी माणसासाठी एकदम अच्युत खूप चांगलं साठी आहे आणि मराठी माणूस हा एकजूट येणं जरुरी आहे, बरोबर? ठाकरे ब्रँड. आणि खरोखर मला लय आनंद वाटला.
शिवसेनेचा जिल्हा उपाध्यक्ष. आज जे महाराष्ट्राचे जे स्वप्न होतं ते कुठेतरी साकार होताना आज दिसते. उद्धव साहेब, राजसाहेब दोघं एका ठिकाणी आज येऊन महाराष्ट्रामध्ये खरोखर मराठी माणूस हा जागा केलेला आहे आणि जे बीजेपीनं हा घोषित आणीबाणी लावलेली आहे, हिला कुठेतरी आळा बसण्याचं काम या येणाऱ्या दिवसात स्थानिक स्वराज्य संस्था असू द्या का कोणची निवडणूक असू द्या, याच्यात ठाकरे ब्रँड चालणार. ठाकरे म्हणजे ठाकरे.
वाशिम मनसे शहराध्यक्ष. आज जे सन्माननीय बाळासाहेबांचे स्वप्न आहेत ते कुठेतरी साकार होताना आपण दिसत आहे आणि इथून पुढे महानगरपालिका, नगरपालिका या निवडणुकीत निश्चितच हा परिणाम ठाकरे ब्रँडचा दिसणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. रवी वानखेडे, वाशिम शहराध्यक्ष.
आज सर्वसाधारण महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठी माणसाचा अभिमान ज्याला आपण म्हणतो तो सादर करण्यासाठी आजचा मेळावा झाला. लोकांना जे अभिप्रेत होतं, सगळ्यांना जे वाटत होतं आणि आमच्यासारख्या जुन्या सैनिकांना, म्हणजे आम्ही बाळासाहेबांबरोबर काम केलेलं आहे, तर बाळासाहेबांचे आम्ही जे जुने सैनिक आहोत, आम्हाला असं वाटत होतं की दोघे भाऊ एकत्र आले पाहिजे. दोघे भाऊ एकत्र येऊन या ठिकाणी या महाराष्ट्रामधलं आणि विशेषतः मुंबईमधलं हे साम्राज्य जे या ठिकाणी आहे ते आपल्या पहिल्यांदा पहिल्यापासून शिवसेनेच्या अखत्यारीत असल्यामुळे शिवसेना म्हणून आपण सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे, संघटना म्हणून एकत्र आलं पाहिजे, मराठी माणूस म्हणून एकत्र आलं पाहिजे आणि अशा पद्धतीनं आजचा हा मेळावा झाला.
नक्कीच. आ खरं तर ह्या क्षणाची आज आम्ही गेलो वीस वर्ष वाट बघत होतो. सगळेजण एक एकमेकांना विचारत होते, एक होणार का, एकत्र येणार का, एक होणार का? शेवटी आज तो दिवस उजाडला. आमचा सोनेरी क्षण आज आला जवळ आणि संपूर्ण महाराष्ट्राला आनंद झालेला आहे, कारण आज दोन भाऊ एकत्र आलेले आहेत. आणि तुम्ही जसं म्हणते की महानगरपालिकेमध्ये अभूतपूर्व यश नक्कीच आम्हाला मिळेल. येत्या महानगरपालिकेमध्ये तुम्हाला फक्त मराठी माणूसच दिसेल.
काय काय सांगाल, आज जो विजयी मेळावा झालाय, मराठी माणसाचा दिवस आहे आज, काय सांगाल?
आज मराठी माणसाचा आज खूप मोठा आनंदाचा दिवस आहे. आज मराठीची विजय झालेली आहे आणि आज आमच्या दोन्ही भावांनी एकत्र येऊन आमचे सगळ्यांचे स्वप्न पूर्ण केलेले आहेत.
किती आनंद आहे, काय सांगाल त्याबद्दल?
आनंद तुम्हाला आता समुद्रासारखा तुम्ही बोलू किती त्याच्यापेक्षाही जास्त असेल. सगळे प्रत्येक मराठी माणसाच्या मनात आज समुद्रापेक्षा जास्त आनंद जो आहे ते दोघं भाऊ एकत्र आलेले आहेत. ठाकरे ब्रँड आज महाराष्ट्रात दिसत आहे. दोन्ही पक्ष जेव्हा दोन्ही भाऊ जेव्हा एकत्र आलेले आहेत तर तिसऱ्या पक्षाची गरजच नाहीये आम्हाला. त्याच्यामुळे ते मतां परिवर्तन ते होणारच आहे. आणि इकडे मराठी आणि महाराष्ट्रात.
स्टार महाराष्ट्र न्यूजसाठी प्रियंका सिंह, वरळी.